Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदात व मजेमध्ये जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आता मी निघालेली आहे माझ्या माहेरी जाण्यासाठी आणि तिथून जाणार आहे पुढच्या कार्यक्रमासाठी. तर तो कार्यक्रम आहे आज पाचवीचा. माझ्या भावाला मुलगा झाला की मुलगी झाली, तर हेच आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि माझ्या भावाला ट्विन्स झालेले आहेत, तर दोन भाचे आहेत मला की दोन भाच्या आहेत किंवा एक भाची एक भाचा आहे हे तुम्हाला कळेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, संपूर्ण बघा. तसंच आमच्या इकडे पाचवीचा कार्यक्रम कशा पद्धतीने होतं ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता आम्ही इथून ट्रेनने जाणार आहोत आणि पुढचं स्टेशन आहे माझं लगेचच, तर ट्रेननेच आज निघते, कारण चारवीचे पप्पा पण लवकर गेले कामावर, तर त्यांच्याबरोबर आम्हाला जाता आलं नाही. आणि चारवीची स्कूल होती, तर ती स्कूल तिची ती करून आलेली आहे. ओवीला मात्र आज सुट्टी घ्यावी लागली. तर आता वाजलेत सकाळचे 11 आणि आता आम्ही जायला निघत आहोत. तर चला जाऊयात. पाचवीचा कार्यक्रम भावाच्या सासरी म्हणजे भावजाईच्या माहेरी होणार आहे, कारण की मुलगी डिलिव्हरीसाठी ही माहेरीच जात असते आणि तिथेच हा कार्यक्रम केला जातो. तर आम्ही इथे चिंचवलीला सर्वात अगोदर जाणार आहोत आणि मग तिथूनच फोर व्हीलर केल्या होत्या जाण्यासाठी. चिंचवलीला जाऊन तयारी करून मग आम्ही निघणार होतो. तर बऱ्याच वर्षानंतर मी भिवपुरी रोड स्टेशनवर उतरणार होते आणि मुलींना देखील बऱ्याच दिवसानंतर ट्रेनचा प्रवास करायला मिळणार होता.
जाने वाली 12 धीमी लोकल थोड़े ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. Local is arriving shortly on platform number 1. The 11 hour 39 minutes slow local 12.
Train आता सुरू झालेली आहे आणि मी बऱ्याच वर्षानंतर भिवपुरी रोड स्टेशनला उतरणार आहे. नाही त्याच्या अगोदर मी कर्जतला वगैरे कधी कधी जात असते ट्रेनने, पण बरेच वर्ष झाले की भिवपुरी रोड स्टेशनला मी ट्रेनने गेलीच नाही, कारण गाडी घेतल्यापासून तर गाडीवरच जात असते. आणि मुली तर मला असं वाटतं भरपूरच वर्ष झाले ट्रेनचा प्रवास करून. तर कसं वाटतंय ना? मस्त ना? आणि मला सर्वात जास्त आवडतो तो म्हणजे ट्रेनचा प्रवास, कारण अगदी सुटसुटीत आणि व्यवस्थित जाता येतं. आणि आज तर खूपच कमी गर्दी आहे. आम्ही लेडीज डब्यामध्ये तिथे बसलो आहोत, तर पाहू शकता. मी साधारण चारवी एवढी असताना ट्रेनने प्रवास करायची आणि चारवीला मात्र मी केव्हाच जास्त अशी ट्रेनला घेऊन गेलेली नाही आहे. तर मुलींना पण थोडी ट्रेनच्या प्रवासाची सवय व्हावी म्हणून मग आज म्हटलं ट्रेननेच जाऊयात. मिस्टर म्हणत होते की रिक्षाने जा, परंतु मी रिक्षा न करता ट्रेननेच गेले. आणि इथून तुम्हाला मी माझं माहेरचं घर दाखवते, बघा इथून दिसत आहे. तर आमचा लहानपण जो आहे तो पूर्णपणे रेल्वे ट्रेनच्या आवाजातच गेलेला आहे आणि आम्हाला ना बरेचदा घड्याळ बघावं लागत नाही. ट्रेन गेल्यानंतरच आम्हाला समजतं की ही ट्रेन कितीची आहे. म्हणजे आमच्या इथून कर्जत खोपोलीला जाणारी ट्रेन तसेच मुंबईकडे जाणारी ट्रेन दिसते आणि मग तेव्हाच आम्ही बरेचदा घड्याळ न बघता सांगत असतो की ही 11ची ट्रेन आहे की 12ची ट्रेन आहे. तर इथे बघू शकता मुली उतरल्या आहेत आणि जिन्यावरून आता आम्ही इथून चढलेलो आहोत. तर पूर्वी जेव्हा मी इथे आली होती तर तेव्हा हा जिना वगैरे काहीच नव्हता. तर आता मला खूपच छान वाटत होतं आणि हा रस्ता माझ्या नेहमीचाच आहे, कारण घरातून निघालो ना की अवघ्या 2 ते 3 मिनटामध्येच आम्ही स्टेशनवर पोचायचो. आणि बरेचदा असं झालेलं आहे की अगदी वेळेवर निघालो तर ट्रेन जर थोडी लवकर आली तर मग आम्हाला थोडं धावत जाऊन ट्रेन पकडावी लागायची. ही जी दिसत आहे तर ती आमच्या घराची मागची बाजू आहे. इथे पूर्वी शेती होती, परंतु आता काही शेती केली जात नाही. तर इथे पायवाट आहे जी उन्हाळ्यामध्ये तयार होते. चारवी ओवीला जसं घर दिसलं तसं त्या मला सोडून एकदम निघून गेल्या पुढे घरामध्ये. आणि आम्हाला घरी जायलासुद्धा इथे आता 12 वाजले होते, कारण ट्रेन अगदी ॲक्युरेट टायमावरती आली होती. आणि तुम्ही बघितलं देखील असेल की आम्ही स्टेशनवर पोचलो तसं अनाऊन्समेंट देखील सुरू झाली होती. इकडे आईने सर्व साहित्य काढले जे आमच्या इथे पाचवीला घेऊन जातात आणि इथे जिवत्या देखील काढलेल्या आहेत. तर ट्विन्स आहेत म्हणून मग इथे 2 जिवत्या घेतलेल्या आहेत.
मस्त आहे मम्मी.
पाट्यावर ठेवायचं ना, 2 पाटे ना पूजायला वय लागतात.
मस्त आहे.
ट्विन्स म्हणून 2 पाटे, नाही तर एकच पाटा असतो.
मी एक माझ्या मांडीवरती घेईल.
हा ठेव भरून त्यावरतीच. मिठाई वगैरे सर्व घेतले ना, सर्व मी सांगितलं ते हे घेतले का तांदूळ वगैरे घ्या का ओटी भरायला, ते घेतले का?
हा. जस्ट.
आणि म्हणून ही लढाई आहे. या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा, रामाच्या बरोबर असणारा.
मी घरी पोचण्या अगोदरच माईने सर्व स्वयंपाक केला होता. आमचं जेवण झालं, त्यानंतर थोडा आराम केला. तोपर्यंत ताई देखील आली होती. ताई देखील आता तयारी करत आहे. इकडे चारवी ओवी देखील तयारी करत आहे आणि माझी देखील तयारी करून झालेली आहे. तर तयारी झाल्यानंतर लगेचच आम्हाला निघायचं होतं. माझी इथे तयारी करून झालेली आहे आणि इकडे आईची देखील तयारी झालेली आहे. तर आता आम्ही जायला निघालो. वाजलेच 4:30.
ही बॅग घ्यायची मला.
हा, ती मांडीवर घेऊन बस, म्हणजे त्यामध्ये पाणी आणि ते आपण डिक्कीमध्ये टाकणार आहोत.
आणि बाकी मग
आता गाड्या येतील. आता मामी पण आलेल्या आहेत आणि अजून बरेचशाच लेडीज यायच्या आहेत. तर सर्व आल्यानंतर आम्ही निघणार आहोत. पाचवीच्या कार्यक्रमाला फक्त महिलाच जात असतात. फक्त घरातील काही मोजकेच पुरुष होते, बाकी सर्व महिला होत्या. आणि त्यांना जाण्यासाठी मग इथे गाड्या मागवल्या होत्या. तर आमच्याच घरातल्या सर्व पकडल्या तर 2 गाड्या आम्हालाच लागणार होत्या. तर एक गाडी इथे एक्स्ट्रा मागवलेली होती आणि भावाची गाडी येणार होती 4 व्हीलर, तर तिच्यामध्ये आम्ही सर्व बसून जाणार होतो. तर इथे सर्वात अगोदर 2 गाड्या पुढे गेल्या, त्यानंतर आम्ही निघालो.
<laughs> डॉक्टर दिसते का?
<laughs> आम्ही आता गाडीमध्ये बसलो आहोत. तर मागे बसले दिशा, चारवी आणि <laughs> यज्ञेश आणि
जागा नाही होते.
तो डॉक्टर होणार आहे.
हो हो, 2 डॉक्टर आमचे मागे बसलेले आहेत.
मी पण डॉक्टर होणार आहे, मला पण डॉक्टर होणार. दोन डॉक्टर, दोन डॉक्टर.
इकडे ताई, प्रणिता, मी, अमोल आणि आद्विक, आणि पुढे बसले आहेत पप्पा आणि ओवी.
भावाची सासूरवाडी मोहपाडा रसायनी इथे आहे. तर मध्ये दांडफाटा लागतो, तर तिथे स्वीटचं दुकान होतं आणि मला भावजाईसाठी लाडू घ्यायचे होते. तर मी सकाळी ट्रेनने गेली तर आमच्या रस्त्यामध्ये एकही स्वीटचं दुकान नसल्याने मला सकाळी काही लाडू वगैरे घेता आले नव्हते. तर इथे दांडफाट्यावरती उतरली, त्यानंतर जे मला लाडू वगैरे घ्यायचं होतं ते सर्व मी घेतलं आणि मग आम्ही इथे जायला निघालो.
पेपर्स दे. पर्पज टाकून टाकली.
टाकून टाकली, टाकून टाकली. चला उतरा, स्टॉप आला.
अय्या, उलटी पालटी.
अद्विक. पाचवीचा कार्यक्रम संध्याकाळीच असतो, म्हणजे साधारण 7 वाजता. तर आम्ही घरातून 5 वाजता निघालो होतो आणि इथे 6 वाजता पोहोचलो आहोत.
काढा ना आमच्या तिघांचं. बाबू पाठी फोटो काढा.
पाचवी ही पाचव्या दिवशी केली जाते मुलं जन्माला आल्यानंतर, परंतु पाचवी आज 7व्या दिवशी ठेवलेली आहे, कारण की 6व्या दिवशी मुलांना हॉस्पिटलमधून सोडलं होतं. आणि आता तुम्हाला ज्या गोष्टीची उत्सुकता होती तर ती म्हणजे मी एका भाचीची एका भाच्याची आत्या झाले की दोन भाचीची आत्या झाले का दोन भाच्यांची आत्या झाले. तर इथे मी तुम्हाला सांगत आहे की मी दोन भाच्यांची आत्या झालेली आहे. आणि आता इथे चारवी ओवी बसलेली आहे नाश्ता करण्यासाठी. गेल्याबरोबर त्यांनी आम्हाला पाणी वगैरे दिलं, त्यानंतर नाश्ता दिला, थंडा दिला. तर तेच आता आम्ही खात बसलो आहोत. तर आता एका बाजूला पाचवीची मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. तर आमच्या इकडे पारंपरिक पद्धतीने कशी पाचवीची मांडणी केली जाते तर तुम्हाला मी इथे थोडक्यात सांगणार आहे. इथे 2 पाटे वापरलेले आहेत, कारण 2 मुले आहेत म्हणून, आणि पाटांच्यावरती 2 दिवे ठेवले जातात. काही ठिकाणी वरवंटाचा देखील वापर केला जातो, कारण शक्यतो पाचवीला दगडांपासून बनवलेल्याच वस्तूंचा वापर केला जातो. इथे पाटे ठेवले, त्याच्यानंतर त्याच्या सभोवती रांगोळी काढून घेतलेली आहे आणि पाटांखाली कडधान्य आणि निरगिलीचा पानं जी आहेत तर ती ठेवली जातात. त्यानंतर पाटावर थोडे तांदूळ ठेवले जातात. माझ्या आईने 2 पाटांसाठी 2 असे वेगवेगळे साहित्य घेतले होते. त्यामध्ये शेंदूर 2 घेतलेले आहेत, कुंकू 2 घेतलेले आहेत आणि शेंदूरमध्ये थोडं तेल टाकून त्यानंतर जी रुईची पानं असतात त्यावरती सटवाईचं चित्र काढलं जातं. तसंच पाटावरती जी आपण खाण्याची पानं आहेत तर ती ठेवली जातात आणि त्यानंतर जे जे आपण साहित्य आणलेले आहेत तर ते सर्व पाटावर पूजले जाते. त्यामध्ये बदाम, वेखंड, कंडाफणी, त्यानंतर नाडा ठेवला जातो आणि ते जिवत्या ज्या आणलेल्या आहेत तर त्या देखील ठेवल्या जातात. त्या दुसऱ्या दिवशी बाळांच्या हातामध्ये बांधल्या जातात किंवा मग गळ्यामध्ये बांधल्या जातात. तर इथे पानं ठेवून झाली, त्यानंतर जे जे सर्व साहित्य ठेवायचे तर ते, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे दिवे केले जातात. तर दिवे देखील पाटावर ठेवले जातात आणि त्याचबरोबर पाचवीला मुख्य असतात म्हणजे घुगऱ्या आणि मुटक्या. तर मुलांसाठीच्या मुटक्या असतात तर त्या उभ्या असतात आणि मुली जर असतील तर त्यांच्यासाठी ज्या मुटक्या असतात तर त्या थोड्या चपट्या बनवल्या जातात. तर इथे सर्व साहित्यांची मांडणी करून झालेली आहे आणि खूप छान अशा पद्धतीने जी सुई म्हातारी असते तर तिने हा पाटा इथे सजवलेला होता. त्यांच्या मदतीसाठी माझी आत्या, त्यानंतर भावजाईची मावशी देखील होती. दोन पाटांची मांडणी केली होती, तर त्याच्या बाजूला एक पाट देखील ठेवला होता. त्यावरती सटवाईचा जो नवस घेऊन जातो आपण तर ते ठेवलं होतं. तर मी ते बाळ उठलं होतं तर त्याला बांधायला घेतलेलं आहे. तर बरेच वर्षानंतर हा योग आलेला आहे, कारण ओवीला बांधायची, त्यानंतर मग कोणालाही मी असं बांधलेलं नव्हतं, तर मी त्याला बांधलं. त्यानंतर इथे पाहू शकता खूप अशी छान पद्धतीने मांडणी केलेली आहे. तर तुम्हाला मी म्हणाली होती की इथे जो पाट ठेवलेला आहे तर तो नवस कुठे घेऊन जातात, तर मी या अगोदर तुम्हाला कोलिवलीची जत्रा जी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये, तर तिथेच तो नवस घेऊन जातात. पाट्यांचं पूजन करून झाल्यानंतर सासरची ओटी भरली जाते. तर इथे प्रणिता ओटी भरत आहे. ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता, तर एका बाजूला मी चहा देखील ठेवायला सांगितला होता आणि चहा झाला तसं मला पुन्हा बाहेर जावं लागलं चहा पिण्यासाठी. तर मी पुढचं काही इथे जास्त शूट केलेलं नाही आहे. तर मुली वगैरे सर्व इथे बसल्या होत्या आणि थंडा तर पिलेच होत्या सर्व, पण कशा लेडीज असल्यानंतर चहा तर झालाच पाहिजे म्हणून मग इथे चहा ठेवायला सांगितला होता. बाळंतिणीची ओटी भरून झाल्यानंतर बाळ आणि बाळंतीण जे पाट्यांची आपण पूजा केलेली आहे तर त्याचं दर्शन घ्यायचं असतं. त्यानंतर बाळाला समोर जे तांदूळ ठेवलेले आहेत तर त्यावरती झोपवलं जातं आणि आत्या जी असते तर ती ताटाला थोडं पाणी लावते आणि ताट वाजवते, जेणेकरून बाळ रडलं पाहिजे. तर सर्वात अगोदर मान होता तो ताईचा, तर ताईने ते ताट वाजवलं, बाल काही रडलेलं नाही आहे. त्यानंतर बाळाचं इथं दर्शन करून झालं. त्यानंतर जो दुसरा पाटा होता तर दुसरा बाळासाठी, तर त्यासाठी मात्र मग मला ताट वाजवायचं होतं. मी ताट वाजवलं आणि बाल थोडं रडलं देखील, तर असं रडायला पाहिजे असं वाटत होतं आणि खरंच रडलं देखील. आणि ते दोन्ही बाळ आणि बाळंतीण यांचं दर्शन करून झालं. त्यानंतर बाळाचे वडील आहेत तर त्यांनी दर्शन करायचं असतं, तर इथे भाऊ आला, त्याने दर्शन केलं. त्यानंतर आत्यांचा मान असतो, तर इथे पहिले ताईने पाया पडलं सर्व पाट्यांना, त्यानंतर मग मी. आणि यानंतर जे पाटे आहेत तर ते तुम्हाला मी सांगते कसे. तर प्रत्येकाची पद्धत असते की एक गोड असं जेवण किंवा मग एक नॉनव्हेजचं जेवण असं. तर यांच्या पद्धतीनुसार म्हणजे माझ्या माहेरच्या पद्धतीनुसार जे पाटे आहेत तर ते नॉनव्हेजचे असल्याने इथे नॉनव्हेजचा मान दिला जातो पाट्यांना सर्वात शेवटी आणि त्या पद्धतीने जेवण केलं जातं. तर इथे आम्ही बनवलं होतं नॉनव्हेजचं जेवण आणि माझ्या सासरी मात्र गोडाचं जेवण असतं. तर चारवी आणि ओवीचं जेव्हा पाचवी झाली होती तर तेव्हा गोडाचं जेवण केलं होतं. आणि इकडे चिन्मयची आई एकमेकींना पेढे भरवत आहेत. दोघी बक्या खुश आहेत. हा, दोघी खुश आहेत भरपूरच.
आता एवढं पिढ खाल्लेच पाहिजे.
हे आलेत माझ्यासाठी स्पेशल घुगऱ्या घेऊन आणि पेढे दोन. ए हिने लगेच उडवला का? हिने उडवला बा, हिने उडवला. हा काय नाही का हिने घेतला. दोन दोन पेढे बोलल्यासारखे दोन पेढे आणलेत.
ताई कुठे?
ताई बाहेर असेल. आमच्या इकडे बनवतात घुगऱ्या आणि मुटके आणि पेढे.
ए बाबू कुठे?
पण घुगऱ्या
मग आम्ही मावश्या परीक्षा आहेत मावश्यांच्या. आता तुमचा काय आता आहे पोरा मोठा.
प्रणिता मान
तुम्ही थांबा गाववाल्या. मी नाही ठेवा गाववाली.
नको काकी सराते.
आणि कॉलेज आहे.
काकी
ताई, अशा
हा.
ए भाच्यांनो घ्या, दोन गोधड्या कालच शिवल्यात.
हो बा,
मेन गोष्ट आणली एकदम गोधड्या. आत्या आमची टेलर काम करते, काहीच नाही आणलं.
हा.
दर पकड. तू ना घ्या, मी
ए बघू का आत्याने कसल्या गोदड्या शिवल्या?
मी ना टेलर आहे, फास्ट टेलर आहे. लय पकड झाल्या दोन गोधड्या. आमच्या इथे पाचवीला खोबऱ्याची वाटी, त्यामध्ये थोडे तांदूळ घेऊन जातात. तसेच काही लोक जे असतात तर ते सर्व लाडू बनवण्यासाठी जो पण पदार्थ लागतो तर तो पदार्थ घेऊन जात असतात, जसे की रवा, त्यानंतर गूळ, गहू, खोबरा, खारीक, डिंक, जे पण लाडू बनवण्यासाठी वापरलं जातं, जे की बाळंतणीला उपयोगी आहे, तर ते सर्व घेऊन जातात. त्यानंतर इथे टेरेसवरती जेवणाची व्यवस्था केली होती. तर इथे नॉनव्हेज आहे आणि व्हेज देखील जेवण केलं होतं. जे नॉनव्हेज नाही खाणार तर त्यांच्यासाठी व्हेज जेवण केलेलं होतं. आणि इथे सर्वांना जेवायला बसवलं. त्यानंतर आमचं वगैरे जेवण झालं, आम्ही मस्तपैकी गप्पा मारत बसलो. आणि त्यानंतर इथे मुलींना बाळांना घ्यायचं होतं, तर मुलींनी इथे बाळांना घेतलेलं आहे. त्यामध्ये चारवी, ओवी, त्यानंतर इथे भार्गव, दिशा यांनी देखील घेतलेलं आहे आणि प्रणिताने देखील घेतलं. मी देखील इथे बाळाला थोडा वेळ घेऊन बसलेली आहे. दाखवते, न्यू ब्लॉगर झालेला आहे तयार. ए ब्लॉगर, ओ ब्लॉगर,
नाही बोलत.
हा हे बघा, बघितलं का?
आद्विक, आत्याचा फोटो काढ. आत्याचा फोटो काढ.
ब्लॉगर आहे का फोटोग्राफर आहे? मा
ए, आत्याचा फोटो काढ. आत्या फोटो काढ. ऍडजस्टमेंट चालू आहे. काय गरज आहे?
<laughs>
काय गरज काय आहे पण तुला?
सर्व इकडे आता निवांत बसले आहेत. आम्ही बाहेर आलोत आणि गाडी देखील आमची आलेली आहे आता आम्हाला घेण्यासाठी. ताई वगैरे मागे राहिलेत, ते नंतर येतील. आता आम्ही जात आहोत. मिस्टरांचं काम बाजूलाच चालू आहे, तर त्यांचे एक दोन कामगार देखील गाडीमध्ये होते, म्हणून मग मी, चारवी, ओवी आम्ही गाडीमध्ये जाण्यासाठी निघालो. मागे दोन गाड्या होत्या, त्यामध्ये ताई, आई सर्व येणार होते, म्हणून मग आम्ही पुढे निघालो. तर 2-3 मिनिटाच्या फरकाने ते देखील निघाले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा देखील आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.